आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ज्ञानेश्वर पाटील यांचे भगीरथ कार्य, कुंडाणेकरांची पाणी टंचाईतून मुक्तता. धुळे तालुक्यातील कुंडाणे वरखेडी येथील ज्ञानेश्वर पाटील यांनी आपल्या भगीरथ प्रयत्नाने ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या माता भगिनींची आणि कुंडाणेकरांची तहान भागविण्याचं काम केलं आहे. स्वतःच्या मालकीच्या शेतातील विहिरीवरून स्वखर्चाने गावापर्यंत पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा योजनेच्या टाकीत पाणी टाकल्याने पिण्याच्या पाण्यासाठी चाललेली वणवण थांबवली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. संत परंपरेत ज्ञानेश्वर महाराजांनी महान तपश्चर्येतून समस्त मानवजातीच्या ज्ञानाची तहान भागवली. भागवत संप्रदायाचा पाया रोवून जगकल्याणासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य झिजविले. आज समाज जीवन जगत असताना अनेक जण विविध मार्गांनी समाजसेवेतून जनकल्याणासाठी धावून जातात. रणरणत्या उन्हाचे चटके अंगा खांद्यावर झेलत आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची पिण्याच्या पाण्याची तहान भागावी म्हणून घरातील माता भगिनी पायपीट करीत मिळेल तिथून पिण्याचे पाणी आणतात. दुष्काळाने संपूर्ण महाराष्ट्र होरपळत आहे. पाणी पुरवठा योजना असून पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटल्याने पिण्याची पाणी टंचाई भासू लागली आहे. अशावेळी आपल्या गावातील माता भगिनींची पाण्यासाठी चाललेली वणवण थांबावी म्हणून कुंडाणे वरखेडी येथील ज्येष्ठ सामाजिक नेते ज्ञानेश्वर भूदेव पाटील यांनी आपले सामाजिक दायित्व म्हणून भगीरथाचे प्रयत्न केलेत. पाटील हे मुंबई येथील म्हाडा विभागातील निवृत्त अभियंता आहेत. धुळे शहरापासून कुंडाणे वरखेडी केवळ सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंडाणे वरखेडी येथे दुष्काळामुळे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आटल्याने पाणी पुरवठा योजनेच्या विहिरींनी तळ गाठला. त्यामुळे पिण्याची भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. पिण्याचे पाणी मिळावे म्हणून माता भगिनी आणि गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरू लागले, तर आर्थिकदृष्ट्या परवडत नसतानाही काही कुटुंब पाणी विकत घेऊ लागले आणि आपली पाण्याची तृष्णा भागवू लागलेत. आपल्या डोळ्यासमोर गावातील भर उन्हात माता भगिनी पाण्यासाठी वणवण फिरत असल्याचे पाहून कुंडाणे वरखेडी येथील ज्येष्ठ सामाजिक नेते ज्ञानेश्वर भूदेव पाटील यांनी माता भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा उतरवून पाण्यासाठी चाललेली वणवण थांबवली आणि ही थांबली पाहिजे म्हणून चक्क स्वतःच्या शेतातील विहिरीच्या पाण्याचा कुंडाणे वरखेडी ग्रामस्थांना पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. लाखोंचा तोटा सहन करून स्वतःची बागायती शेती पिकविण्याचे बंद केले. स्वतःच्या शेतातील विहिरीपासून स्वखर्चाने चारी खोदून पाईपलाईन टाकली आणि पुरवठा योजनेला ती पाईपलाईन जोडून गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीपर्यंत पोहोचले. रणरत्या उन्हात खळखळणारे पाणी पाहून ग्रामस्थांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ऐन उन्हाळ्यात पाण्याची वणवण थांबवून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांची श्री ज्ञानेश्वर पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. श्री पाटील यांच्या भगीरथ प्रयत्नांचे जिल्हाभरातून कौतुक होत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.